नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मावशीच्या नवीन घराचा गृहप्रवेश आणि श्री गणेश पूजन आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
थांब, आधी एक नाश्ता करू. आतमध्ये काय काला काला तुला नाही घाला काय हे घाल पाहिजे माझं.
हो, राहू दे. चल प्रणालदा.
चल काकी या.
तर आता निघालोय, दादाने आणि पुढे आहेत, तिकडे निघालो आम्ही आता.
इकडं बघा भाई. निस्वार्थ
एरियात पोचला.
निस्वार्थ.
दोन तीन हॉस्पिटल आहेत बाजूला.
दहा मिनिटातच बनवते.
आठवलं काकांचं नाव?
बघितलं कुठे त्यांचं
हा बघ,
आयला अशी नाव लावलं रिसेप्शन नाही त्याच्यात दिसतं रे मोबाईल मध्ये.
वर गेली. आले आले चल. मस्त वाटतं ना, खतरनाक वाटतंय. हॉल मधली गॅलरी. ए नव्या, ए नव्या,
अरे नव्याला बोलवताय कोण?
नाही नाही.
गाडीच नव्हती भेटत रे,
तर पुरणपोळीची तयारी चालू आहे.
किती गाड्या बदलून आल्यास रे एवढ्या?
सायली, तनु, दिव्या पुरणपोळी बनवतात.
रिक्षाच नव्हती भेटत.
एक कोण कोण चाय पिणार आहे त्याप्रमाणे
चाय बनव, चाय बनव. एक तास झाला माहिती सायली, रिक्षात बघता.
काय बोलतोय? तिकडे शेअरिंगला तर आहेत.
नाही नको.
चाय देशील? फ्री चाय देशील ना?
मस्त आहे. अरे इथून व्ह्यू बघा दिसत. नाही.
घे होय. गरम आहे.
मारीची ओटी भरली आता.
तीन वेळा पाणी प्यायचं. ओम आचम्य ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः. जमिनीवरती पाणी सोडा. हस्तमुख प्रक्षालनं समर्पयामि. तीन वेळा पाणी प्यायचं. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, संकर्षणाय नमः. जमिनीवरती पाणी सोडा. हस्तमुख प्रक्षालनं समर्पयामि. आचम्यः यजमानस्य तिलक धारयामि. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. तिलकं चंदनं धारयामि. दोघांनी हातामध्ये अक्षता घ्या. हात जोडायचं. मनामध्ये गणपतीचं, तुमच्या कुलदैवतेचं, ग्रामदेवतेचं, आई वडिलांचं, नवग्रहांचं स्मरण करा. ज्या ज्या देवतांना मानता त्या सर्व देवतांना तुमच्या या नवीन घरामध्ये आमंत्रण आवाहन करा, त्यांना प्रार्थना करा. हात जोडा, ध्यान करा. दर्शयामि माग्रापयामि निराजयामि. स्वप्रकाश महादेव सर्वांतस्तिमिरापः स अभ्यंतरः ज्योतिर्दीपोऽयं प्रतिगृह्यतामः. यांच्याकडे आरती द्या आणि तुम्ही उदबत्ती घ्या. धूपदीप हो, धूपदीप दर्शयामि माग्रापयामि निराजयामि. स्वप्रकाश महादेव सर्वांतस्तिमिरापस अभ्यंतर ज्योतिर्दीपोऽयं प्रतिगृह्यतामः. धूपदीपेन माग्रापयामि दर्शयामि निराजयामि.
घरामध्ये प्रवेश करा. घरामध्ये पूर्ण घराला प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करते वेळी इकडून असं सम- जमलं तर दोघांनी एकत्रित या, नाही तर पहिले गणपती नंतर कलश. दोघांनी एकत्रित जमलं एकत्रित या. थांबा पहिल्यांदा आणि मग प्रदक्षिणा करा पूर्ण. तुम्ही यांच्या पुढे पुढे फिरा. ओम तदैव लग्नं सुदिनं तदैव ताराबलं चंद्रबलं तदैव विद्याबलं देवबलं तदैव लक्ष्मीपदयुग्रं स्मरामि. हरि ओम महिम्नस्पारन्ते परमविदुषो यस्य सदृशि स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयि ग्रह अथा वाच सर्वस्वमति प्रणामावधि ममापेश स्तोत्र वर्णिरपवाद परिकरः अतीतगन्धार्णवगिरिमावाधनसयो
त्याकडे मारू का?
लक्ष्मी, त्याचप्रमाणे या नालासोपारा क्षेत्राची रक्षण करते आई जीवदानी माता, त्याचप्रमाणे आपल्या या ठिकाणी यजमान प्रदीप कृष्णा शिगवण, त्याचप्रमाणे आपल्या सौभाग्याची भार्या पूजा प्रदीप शिगवण या उभयतांनी त्यांच्या आप्तेष्टगणांसहित मुलं बाळ कुटुंब जमलेले भक्तगण समस्त नातलग यांच्यासहित नवीन घेतलेल्या वास्तूमध्ये गृहप्रवेश करून या वास्तूमध्ये नवीन घरादारामध्ये सुखशांती नांदावी, या घराचा वास्तूचा लाभ या भक्तांना प्राप्त व्हावा, या वास्तूमध्ये शुभ लाभ रिद्धी सिद्धी फलकामना याची प्राप्ती व्हावी, धनधान्यांची बरकती व्हावी, या हेतूने सहकुटुंबियांनी एकत्रित येऊन या ठिकाणी गणपती पूजन होम हवन श्री सत्यनारायणाचं पूजन आयोजन केलेलं आहे. या पूजनाला प्रारंभ करण्यापूर्वी येथील जागेवाल्या देवता तुझ्या स्मरणार्थ या कुटुंबियांनी या ठिकाणी पानाचा विडा श्रीफळ अर्पण केलेला आहे, तो आपला स्वीकार करून घ्या. ब्रह्मानंद परम सुखदम केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगन सदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकनित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. या कुंदेन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रारुता या वीणावरदंडमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युत शंकरं प्रभृतिभिर्दैवैः सदा वंदिता मा पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. ओम भू ओम भुव ओम मह ओम जण ओम तप सत्यम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
त्या आत्या आणि काकी मिळून प्रसाद बनवत आहेत.
जमिनीवरती लोटणारे तांदळांची वाहा. धरणी मातेभ्यो नमः. आवाहयामि. पळीभर पाणी वाहा. शुद्धोदकेन स्नानीयं समर्पयामि. हरि ओम धरणी मातेभ्यो नमः.
धन्यवाद.
दीपेन दर्शयामि, आघ्रापयामि, विराजयामि. स्वप्रकाश महादेव सर्वात्मग्रापः.
तुझ्यावर.
समोर पाणी आणि तांदळाचे वाहा.
सायली पिया दे घे
ओम श्री प्रधान वरुण देवताभ्यो नमः. आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि.
पियालाच काय प्रसादची रेसिपी बघते.
पळीभर पाणी वाहा. शुद्धोदकेन स्नानीयं समर्पयामि. ओम वरुण देवताभ्यो नमः. अर्घ्यं समर्पयामि, पाद्यं समर्पयामि.
काकी धंदा पियाला.
आच अमोघाय नमः, शुचिये नमः, ऊर्जिताय नमः, इंद्रियाय नमः, संग्राय नमः, सर्गाय नमः, धृतात्मने नमः, नियमाय नमः, वेदाय नमः, वैद्याय नमः, यमाय नमः, वेदाय नमः.
देवाला नैवेद्य दाखवलाय आणि तनू प्रसाद पण भरते आता.
नारायणाचे उत्तम व्रत तू कर. त्यानंतर ब्राह्मणाला पूजनाचे सर्व विधान सांगून तिथेच तृप्त झाले.
गावी
वृद्ध ब्राह्मणाने सांगितलेले व्रत मी अवश्य करीन सध्यास दरिद्री.
काल गावी गेली.
परंज्योतिर्लिंगं नमामि विष्णुलिंगं, परंज्योतिर्लिंगं नमामि विष्णुलिंगं. लोटांगण.
मगाशी आता जो देवाला नैवेद्य दाखवलेला तर त्यामधला थोडा नैवेद्य या भातामध्ये मिक्स करायचे.
हा
हम्म, तर जास्त व्हिडिओ जेवणाचे नको दाखवू, नॉर्मल दाखव.
राहील त्याच्यात एवढा.
मिक्स करा राहील. हा होईल ते मिक्स.
राहील बरोबर, त्यात मापाचा टोप आहे.
ए तुषा.
हो पण सागर ना.
आरामात आरामात.
पप्पा सावकाश. टेप का टेप टेप टेप.
अरे हळूहळू काढा.
संध्याकाळचा व्ह्यू भारी वाटते ग.
तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय.